बुलढाणा जिल्ह्यात यंदाच्या पावसाळ्यात तेरापैकी पाच तालुक्यांमध्ये सरासरीच्या तुलनेत शंभर टक्क्यांहून अधिक पावसाची नोंद झाली. तीस सप्टेंबर रोजी प्रशासकीयदृष्ट्या पावसाळ्याची समाप्ती झाली असून एक ऑक्टोबरपासून परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. बुलढाणा जिल्ह्याचे वार्षिक सरासरी पर्जन्यमान सातशे एकसष्ट पूर्णांक सहा मिलीमीटर इतके आहे. मात्र यावर्षी तीस सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात एकूण सातशे चौदा पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून ती एकूण सरासरीच्या त्र्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. जिल्ह्यातील देऊळगावराजा, सिंदखेड राजा, लोणार, मेहकर आणि मलकापूर येथे शंभर टक्क्यांहून अधिक पाऊस झाल्याची नोंद प्रशासनाने घेतली आहे. यामध्ये देऊळगावराजा तालुक्यात सर्वाधिक एकशे सव्वीस पूर्णांक आठ सहा टक्के, सिंदखेड राजा एकशे वीस पूर्णांक नऊ नऊ टक्के, लोणार एकशे सोळा पूर्णांक दोन सहा टक्के, मेहकर एकशे पंधरा पूर्णांक आठ दोन टक्के आणि मलकापूर तालुक्यात एकशे पाच पूर्णांक चार शून्य टक्के पावसाची नोंद झाली आहे. इतर तालुक्यांमध्ये पावसाचे प्रमाण थोडेफार कमी आहे. यामुळे या तालुक्यातील पिकांच्या काढणीला परतीचा फटका बसला असून उत्पन्नावर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.